ठीक आहे, चला 1 2 3 स्टार्ट. स्टॉप. दीदी नाव सांग तुझं. त्याला कटरला भाग आलं नुसतं दन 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 करावं. दीदी तुझं नाव सांग. थांबा थांबा, तुम्ही हसू नका, यांना नाव सांगतोय, तुम्ही नाव सांगा.
सविता.
धन्यवाद. चला ओ उचलू नका, आउट करेल. चला स्टॉप. मी येताना काळा आलतो, जाताना तांबडा होईल, एवढं पवार मारला. चला start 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 start. हे आवडलं का तुम्हाला? एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या, कारण तुम्ही जर टाळ्या नाही वाजवल्या हे बाकीचे खेळणार नाही. यानंतर सुंदर असा गेम घेऊया सगळ्या माऊलींसाठी. गेम अवघड येत ना, तर आता एकदम सोपा गेम घेऊया. गेम एकदम सोपा आहे. तुमच्या हातात एक फुगा देणार, तो फुगा फक्त फोडायचा, आपला नाही शेजारणीचा. या सगळ्यांनी तुम्हाला फुगा देतो, फुगा काढा. चला एकदम सोपा गेम आहे. हातात फुगा देणार, स्टार्ट म्हणलं की शेजारणीचा फुगा फोडायचा, जिचा फुगा शिल्लक राहील ती फायनलला. चला 1 2 3 स्टार्ट. गाणं वाजवा कुठलं कोणी. पोरं तोंडात घालू शकतात याची काळजी घ्या फक्त. लहान मुलाला कोणाला देऊ नका, म्हणजे ज्या बारक्यांना. हा बस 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 बस, धरा फुगवा की, धरा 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 बाबी लिहिलो. फक्त सिंपल गेम आहे, फुगा फक्त फोडायचा आहे. धरा हो मावशी, घ्या. कशाने फोडा? हो पाठीमाग पाठीमाग घ्या. चला फुगा घ्या, तुम्ही घ्या आणि पाठीमागे द्या. राहिलेली पिशवी बॅकग्राऊंडला सॉंग लावा, तोपर्यंत या फुगा फुगव. ज्यांचा फुगा फुगवला त्यांनी पुढे या ना, इथं उभं राहून फुगा फुगवा ना. बस.
नादी लागू नको माझ्या, तुला चांगला कळेल.
त्यांचे फुगे फुगलेत ना त्यांनी पुढे या. चला, पाहिजे तेवढा पुढे येऊन फुगवा. चला उठा.
तुम्ही आताच फुगे फोडायला लागले ते सर काय म्हणतात बघा आधी.
अरे फोडू नका, फोडताय कशाला, फुगा खराब होईल. अवले कशाला फुगवताय एवढा फुटोच तर आता अवघड होऊन बसेल. आणि राहिलेले फुगे माघारी द्या, पोरं तोंडात घालतील, बाकी काय दुसरी गोष्ट नाही. चला या पुढे या, पुढे या, असं पुढे या, पुढे या, पुढे या. काही वापरा, पिन वापरा, चिमटा घ्या, डोकसं आणा, त्याच्यावर काय अडचण नाही मला. फक्त फुगा फोडा. आणि आता फुगा हाताच्या वर धरा म्हणजे फुटणार नाही. खेळायला सगळ्या माता भगिनीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देऊ. कुणाला पाहिजे फुगा? फुगा आहे ना, फुगवलाय महावीर देतोय आमचा. ज्यांना फुगा फुगवायला येत नाही त्यांनी पुढे या, महावीर देतोय फुगा फुगवून तुम्हाला. इथं कोणाच्या हातात फुगा? या ना फुगड, पुढे येऊन थांबा. दिदी पुढे सर, राऊंड करा, मला मला राऊंड करा, मला राऊंड करा, गोल राऊंड करा. चला अजून कोणाला पाहिजे? बाहेर बरेच फुगे फुगवलेले. ए दिदी, तू खेळणार आहे का? नाही ना? ए बाळा फुगा दे तुला, परत देतो. हा अजिबात कोण खेळतं का फुगा? धरा हो ना मावशी, तुम्ही मला फुगा फुगवा येत नाही. धरा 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 धरा, उठा उठा हो. चला गोल राऊंड घ्या, घ्या राऊंड, गोल राऊंड करा ना, गोल राऊंड, गोल राऊंड करा. सर का पलीकडे. आणि मी बारका पोरगा आहे, मला फक्त तुडवू नका फुगा फोडण्यात. गोल राऊंड, गाणं वाजल, गाणं. ए थांबाव थांबाव, इकडे हो. ए तिथे इकडे, तिथे इकडे, हात वर धर ना, असा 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 वर धर ना. चला फुगा पाहिजे ना तुम्हाला. तुम्ही दोन कशाला घेतले, एकच घ्या ना. अरे वा, हे क्या बात है. ए तिथे, ए तिथे सब धर धर धर, फुगा धर, घे चल. माझ्या अजून एक फुगा फुगं. तोपर्यंत एक गाणं लावा ना, बॅकग्राऊंडला गाणं लावा. सुया घे.
मागे सरका ना थोडस मागे. तुम्ही जेवढं मागे सरचाल ना तेवढं तुमचा फुगा फुटणार नाही. हा, खाली बघा फक्त. हा, एक काम करा, फुगा फोडत असताना कोणाला पिन मारू नका. पिन लागली कोणाला
घ्या आणि मग पुढची प्रोसेस करा.
तुम्हाला मी जोपर्यंत स्टॉप म्हणत नाही तोपर्यंत फुगा फोडायचा नाही. गाणं तुम्हाला मी राऊंड मारायसाठी दिलं. ठीक आहे, चला जरा चालत चालत फुगा नाही होय. हा, जरा घ्या, चला राऊंड मारा. असं लांब नाही राऊंड मारा हो, लगेच दिवस गाणं चालू ठेवा. कुणी फुगा फोडायचं नाही मी जोपर्यंत स्टॉप म्हणत नाही. बरं असू दे. हा चला राऊंड मारा. मी थांबा म्हणल्यावर फुगा फोडायचा बंद करायचा. हा चला, गाणं लावणार दादा.
फोडा फोडा, इकडे पळा, इकडे पळा, फोडा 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 फोडा, फोडा फोडा फोडा. थांबा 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 थांबा. ए दिदे, ए फोडते का? थांबा म्हणलं, कशाला फोडते? हा ठीक आहे, हा द्या ना तो आम्ही. थांबा, चला या बाहेर एक फुगा पुढं. चला जरा फुगा फुगा जरा माझ्या हातात आहे. चला गाणं लावूया. 1 2 3 स्टार्ट. गाणं लावा चला. फोडा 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 फोडा, ह्याचं फोडा, ह्याचं फोडा, ह्याचं फोडा, ह्याचं फोडा, ह्याचं फोडा, ह्याचं फोडा, इकडे बघू, इकडे बघू. फोडा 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 फोडा, पलीकडे जायचं ना, पलीकडे आवडते. फोडा फोडा फोडा, ओ इकडे चला. Out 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 out. फोडा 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 फोडा, बाजू फोडा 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 फोडा. स्टॉप स्टॉप, थांबा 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 थांबा. किती जणी राहिल्या? किती जणी जातात फुगे? 3 आणि 2 5. त्याच्या पुढे गेले की आउट. आता मी तिथे थांबतो. चला 1 2 3 स्टार्ट. राऊंड मारा चला. फोडा फोडा फोडा, ओ पहिले का फोडा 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 फोडा, बाजू फोडा इकडे. हो हो हो, जरा जरा जरा, फोडा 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 फोडा. आउट आउट आउट, बाजू आउट आउट, आउट. तुम्ही आउट, बाहेर गेला. मी सांगितलं होतं आधीच बाहेर जाऊ नका म्हणून. चला बाकीच्या फिरा. चला 1 2 3 स्टार्ट. फास्ट घ्या, फास्ट घ्या. आपला पुढचा गेम घ्या, फास्ट घ्या. चला.
आउट तिकडे जायचे, आउट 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 आउट, बुगी आउट, या पण आउट, येते देतो आउट. बाहेर मी आधी सांगितलं होतं. चला, ह्या तिघीपैकी एक जण या. 1 2 3 स्टार्ट. अब क्या होगा तुम्हारा कालिया? अब क्या होगा तुम्हारा कालिया? कालिया. Stop stop. चला फिरा. या तिघी महिला फायनलसाठी. ठीक आहे, यांच्या तिघांचे बाहेर नाही घे, नको लय. चला, धन्यवाद या झुंज अशा झुंजीसाठी. बारके पोरांना देऊ नका मावशी. ठीक आहे, चला बॅकग्राऊंडला गाणं लावा नाही सुंदर.